आपला प्लॅन चाललाय कोंबडी फ्राय करायची. आता कोंबडी फ्राय करायसाठी त्याला बोललो कापून दे हो, तो बोलतोय कोंबडी कापूनच नाही देत. मग आता या टाइमला पेनला जायला लागेल. चला पेन जाऊ. तर आपण आता आलो chikan घ्यायला, पेनला यायला लागला. बघा चिकनच्या शॉपला होता आपण.
तू ना बाकी टाकतो तुला सगळे लेग पीसच तू आता टाकू आता.
मित्रांनो आता प्लॅन चेंज केला, सगळं लॉलीपॉप घ्यायचे.
चल बस, सगळं लेग पीस दिलं मस्त भात.
आपण आत्ताच 3.5 किलो chikan घेतलाय. तर चला जाऊ पुढं. chikan घेतलाय तर आता नाश्ता देतोय आपला चिनू भाई की चला नाश्ता करू मस्त.
आबा ब्लॉगर येतो.
तर आपण जस्ट आलो नाश्ता करायला आपल्या बिरपाल भाईकड. बिरपाल काय इथं दिसत नाही, ते बघा पेनचा फेमस पाणीपुरीवाला म्हणून हा आपला आई बिरपाल भाई, कधी पण विजिट करा, एनी वे एनी टाइम.
आंघोळ गोड तिखट कशी पाहिजे?
स्पॉन्सरने पैसे दिलेले आहेत.
जाम दिवसातून कोणतरी पैसे पे केले.
हो रे ते तर आहेच, जाम वर्षातून
8 वर्षातून
काय बोलती,
2 दिवसातून देते, 2
वर्षातूनच.
परवा त्यांनी बिर्याणी खा घातलेली मला, तू सांगतो.
दिवसातून.
काय रे हट, ते फुकटची बिर्याणी आम्ही ना खाईत.
मग 8
आता आता काय यायचा
मसाले घ्यायचे आता, ते कोणतरी माहीत नाही. आता
मसाले, कुठले कुठले मसाले यायचे?
मला माहिती आवडतं.
एक chikan मसाला माहिती आहे आणि आलं लसूण पेस्ट मला एवढा माहिती आहे.
आणि तो याचा आपण बघ त्याच्यावरचा
मी तर हा मसाले घेऊ,
2 किलो काय पाहिजे?
chikan मसाला 2 किलो.
तिथं नाही भेटत, ते chikan वाल्याकडे भेटत.
तर मित्रांनो आता 3 तारखेला साईबाबांची पालखी जाणार आहे.
टेंट पाहिजे.
तर पेन अख्खी सजावट केली बघा, सगळे सगळे का झेंडे लावले ओम साईराम म्हणून. तर साई मंदिर कसला वाटत असं मित्रांनो. आपल्या ड्रोन नाही म्हणून नाही, ड्रोन व्हिडिओ दाखवले असते. बघा सगळीकडे ओम साईराम, अख्खा पेन ओम साईरामनी भरला झेंड्यांनी.
दोन ड्रोन पण घेऊ.
सगळीकडे झेंडे लावलेत. तर आता आपला विषय झाला ड्रोन घ्यायचा आहे. ड्रोन कधी घ्यायचा आहे ते माहिती नाही, पण चालला विषय ड्रोन घ्यायचा. मनीष शिकलतोय, मी घेतो ड्रोन 4K क्वालिटीचा घेऊ, लवकरात लवकर ड्रोन पण घेऊ, सगळा घेऊ. का चावडी नका बघा, चावडी नका. तर तुमचा सपोर्ट राहू दे आपल्यासोबत असाच. सबस्क्राईब, फॉलो, शेअर करा मित्रांनो. तर आपण आलो मित्रांनो घरी आणि भारी जाम गार लागतंय. त्यात मी अप्पर पण घातला. तर राजाला कॉल केलेला, बोल भाई काय तुझा, तो बोलते काय नाही येतंय, तो जरा बाहेर गेलाय. तो बोलते मी 2.5 लिटर 2 थंडे आणतो मला. ओके, त्याचा काम तो पीठ करतोय आणि आपण आज chikan आणलाय. तर मस्त सजू, मस्त आला लसूण पेस्ट.
अरे
चिनू बघा काय करतोय.
मी काय करतोय?
chikan चिनूची तयारी चाललेली आहे. chikan चिनू काय करते आता पुढं काय कर?
काय चालायचं ना?
लास्ट व्हिडिओ मध्ये आपण केलं रे काय लॉलीपॉप फ्राय, तसेच काहीतरी व्हिडिओ वाटतं ही पण.
लास्ट व्हिडिओ होती ती.
लास्ट व्हिडिओ म्हणजे लास्ट टाइम आपण केलेली ती. आणि खोबरे शेड इथे बसले आहेत. What are you doing bro?
No bro, I am phone बघीन.
Yes, okay okay. चिनू घे पटापट करून चल. राज येईल परत तिकडं. राज जेवण मी आला असेल, जेवण आला असेल. मी परत जेवण घेतो पटापट. चिनू काय पटापट मस्त जेवण घेतो आणि लॉलीपॉप पण खायचं आहे. जेवण जिरला की त्यानंतर लॉलीपॉप खाऊ, नाही तर जाणार नाही ना. तर काय वाज तुला काय मनात काय असतं, मनात काय असतं जणू
मी आज हसेन. तुझ्या समोर असते ना.
काय बोल पुढं बोल.
मेथीचा करू नाही लागला का?
मेथीचा लाडू मिक्स होता त्यात. तुला वाटला का तो काजू बिजू
हा.
आली.
बघितला तर तुला हे वाटला तो मस्त एकदम. चिनूला माहिती होता, चिनूने वासावर ओळखला मेथीचा लाडू आहे म्हणून चिनूने खाल्ला नाही.
जरा पाणी ठेवला कधी केला पाणी.
नो ब्रो, चिन्हाला वाटला त्या तो हे असतो तो
शिरा पण ए खाताय का शिरा?
काय सुतार पेंडीचा लाडू आहे,
नाही, शिरा खाताय का?
हा आहे रे, नाव विसरलो मी.
सुतार पेंडीचा लाडू काय शिरा केलाय का?
शिरा.
का असंच केलं का?
अरे आईला न्यायला.
आई कोण?
अनुजाताईची आई.
मामी आई.
तुझ्याच आई. मला वाटलं आमची म्हातारी आई.
आई काय बोलते भाऊ?
चिनू घे, कधी होईल आता पुढे काय करायचं? चिनू मस्त आज काम होईल आपला मस्त. कसं लवकर करून टाक. कापे पण नको, अरे मोठे पीस पाहिजेत.
माझ्या मोठा
बाकीचे तयार पण आहे. खोबरी घे ना जरा, ते बघ ना कुठं आपले बार्बेक्यू स्टिक बघ जरा, उठल्यावरच भेटत कुठं आहे.
बोला आपण एक आज हा ट्राय करू.
हा चल, एक तर सोय झाली आपली. आणि ते आणि बाकी स्टिक पण आहे ना त्या बार्बेक्यूचे आपल्या.
बाकी ते चोरलेलं आहे.
ते पण बघ, अरे इथंच काहीतरी कुठं आहे, इथंच काहीतरी बघितलेलं आहे.
बाबा इथं होते ना, तो इथे खाली ठेवलं.
अरे हे पण काहीतरी आहे. हे बघ, पण काहीतरी नवीन भेटलाय.
देख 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 देख.
हे बघ नवीन भेटला. चल हे बघ, हे घे चल,
ओय नाही नाही ए
हा
घे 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 घे.
गप नको.
आई ह्या
अरे घे, मस्त होती यार. अरे मम्मी मस्त होती. अरे काय?
चाळणीच्या आहेत त्या.
अरे घे, ते होती.
हो.
चालणी आहे का?
बड़ा हरामी हो बेटा.
चालणी आहे का? मला वाटलं मला वाटलं हे करा.
चाळणी आहे ती.
हा, हे बघ, घातल्यात मस्त. अरे असंच काहीतरी पाहिजे हो. You know.
दुसरा दुसरी.
काय? त्याच्यात ठेवा.
यात यात तुला फ्राय करायला लागेल, chikan नाही. बघू दे.
इसके
मस्त झाले, तीन मस्त भेटलेले आहेत आपल्या.
जाळी होती ना.
हे कुठले आहेत माहिती काय? हे दिन्याचे आहेत. आपण लास्ट टाइम गेलतो ना इथे nightoutला कॅम्प कॅम्प आपला टेंट घेऊन, तेव्हा ते घेतलेल्या. दिन्या मागते कधी बसून, त्याला पण दिलाच नाही.
होय, तारेची जाळी आहे ना वरती.
ती खराब झाली का ते? बघ, हे मस्त आहे ना. कुठं आहे ते बघू दे. अरे बघ, हे घेऊन जा.
नको.
अरे घे, दे ग मम्मी. अगं दे ग मम्मी.
अरे हे पण लाकूड.
अरे काय चिनू, लाकूड झालं कसं काय? लाकूड नाही, स्टील आहे तो.
नाही.
अरे स्टील आहे तो चिनू.
काय पण उगाच.
आता ह्यात किती लॉलीपॉप शिरतील?
बघ इथं एक, दोन, तीन, एक, दोन, तीन.
तीन. ते एक तर वाकले. चल, बाकीचा आपण सोय करतो. कोळसा बिलसा काय आणलं काय?
जाळायचं वरती.
हा, चल चिरूनी मस्त साफसफाई केले, साफसफाई केले चिरून पाठी मस्त बघू चल.
ओजी लॉलीपॉप.
आता दंडीत खातात.
हो,
चिरून मस्त करून घे. हे पॅकेट आणलेत, BBQ barbecue.
बारीक काय आहे?
अरे तोच आहे जो छोटा आहे, हा मोठा आहे. मी लावून घे चल. दही आता घे, काय आहे करून.
मला बरी सवय झाली आता.
मग दिवसभर तोच भजन नुसता.
कोण काय खातो रे?
हा पेरू.
जरा लाव ना, हात लाव ना. दे ना जरा हात लाव. चिनू किती करल एकटा?
मी करीन.
हा ठीक आहे, चिनू चिनू करल. कसला?
चला.
तू कसं गेलास?
मग.
चिनूने कसं गेलाय? चिनू एकटा बादशाह. ते दाखव का बघू दे. एक दाखव काय. हो, मस्त मस्त झालं आहे नक्की. वाव, चला लवकर मस्त. आता एक्सायटेड आहोत आम्ही फ्राय करण्यासाठी. हे धुतल्यास ना ते स्टिक? हे स्टिक धुतल्यास ना? नीट धुतल्यास ना?
असा उचलाच ना.
चला आता मस्त फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवून देऊ आणि मग नंतर तो वाजलेत. चिनू, किती वाजले ते?
9:45.
9:45 वाजलेत. तर जेवण वगैरे घेऊ आणि जेवल्यावर करू 12 वाजता मस्त फ्राय.
वाजता.
12 वाजता मग उपास सुटाल ना. शनिवार आहे आता तुला, आता तुला शनिवार आहे.
आता आपली सगळी पब्लिक आलेली आहे, तर आता आपण chikan घेऊ आणि बस. आपला chikan फ्रीजून बाहेर काढलेला आहे. चला इथं राहून आपला chikan घेऊन जाऊ. आज तर टॉपचा chikan. आणि ही आपली पब्लिक. आजच्या ब्लॉगमध्ये नवीन मेंबर वाढलेत. chikan तर सुयोग बनवे याला ती वळखत आहो.
काय खाली ठेव.
आणि हा राहुल लाड. हा मित्रांनो, असतो ठाण्याला, पण त्याला आम्ही बोललो बार्बिक्यू करायचा आहे, तर ठाण्यावरून आलाय chikan खायला.
हे ताटांचा टाकायला पाहिजेत का?
ताट टाकाय ताट. हो.
हा? जा, घेऊन जा.
ठाण्यावरून आला मित्रांनो, कसला चिकना वाटतंय बघा. गोरा गोरा.
कामवाली इथं पोरं कशाला घेतो शेतात?
गोरा ब्लॉगर मी आणि ती मला सांगता यानाला.
विटाक ना त्या साईडला लाव ना, आपण ते करू.
हा बघ, आणलाय मोत्याचा दाणा. बघ बघ बघ, आहा. छान आहे वर ठेवायचे कुठे?
काय बोलतो?
ते चित्राचा एक विषय आहे आपल्या इथं.
अरे हो, तो काढला मला पण. काय चित्र कोण काढतंय, नाव कोण वेगळा देतंय, काय विषय चाललाय?
जाऊ दे काय मला.
अरे इथं आर्टिस्टची कदर नाही म्हणजे.
कदर नाही artist ची.
अरे
असं तर लगेच सांगायला लागतो.
आरती चालत ना माझ्यावर.
अरे काय चालतं?
ए, जाऊ. मी चाललो घरी.
याला चित्र कोणी काढला ना लगेच बोलतो
अरे ह्याला डोंगर देखावे नाही काढता येत आणि ह्या माणसाचे चित्र काढणार आहे काय?
याला मस्त आपला हे
आणि आमचे सर्व सूत्रसंचालक, ज्यांनी सगळं सेटअप केलं, ज्यांनी आता प्लॅन केला, असे चिन्मय मांडलेकर.
चालेल.
हा जो तुम्ही सगळा सेटअप बघताय.
बघू शकता इकडे साफसफाई एकदम. अरे मित्रांनो, आपण टेंट घेऊन वर्ष झालाय, पण अजून त्याची ओपनिंगच काय केली नाही. कधी करायची?
मला गेल्या वर्षी 20 नोव्हेंबरला मी किती दिले?
किती?
1220 रुपये दिले.
अरे हा हा तुला.
120 रुपये होते ते, 120 रुपये.
तर आता आपण नेक्स्ट संडेला किंवा सॅटर्डेला आपण प्लॅन करतोय की कासमाला जाऊ, टेंट वगैरे लावू, टेंटचं उद्घाटन करू.
कासमाला.
वर्षानंतर टेंटचं उद्घाटन आणि मग तिकडे nightout वगैरे करू.
वाशी ओपन केलेला तो.
बघू तिकडे जाऊ, नाही तर मग भलतीकडे कुठेतरी दुसरीकडे जाऊ.
म्हणजे पुढच्या vlog मध्ये टेंट दिसणार.
हा, पुढच्या ब्लॉगमध्ये टेंटचं उद्घाटन, टेंटचं
तू येशील काय बोल ठाण्यावरून.
मी येणार ठाण्यावरून, बस पकडून येणार मी.
उद्घाटन होणार आणि हीच आपली हीच पब्लिक आपली असणार.
मित्रांनो, हा हा आलाय ठाण्यावरून, विचार करा,
हा.
मी आलोय 15
chikan खायला खास.
पहिलीच popati आणि आपला
रुपयाचं तिकीट काढून ठाणे टू पनवेल, पनवेलवरून 50 रुपयाचं तिकीट काढून.
या थंडीतला पहिलाच आपला हे मोसम आहे बार्बिक्यूचा.
हो,
तर जरा चिनूने आज सेटअप वगैरे केला, मस्त साफसफाई वगैरे केले.
हे इथं दाखव ना याला, किंवा वरती घे.
काय करू?
आता मस्त आम्ही आस्वाद घेऊ चिकनचा. वाव.
मी तर पहिला लेग पीस
आणि आपले शेफला दाखव.
शेफ आमचे राज कँकर, राज कँकर आणि चिन्मय भोंडकर, चिन्मय चिन्मय भोंडकर is a famous personality, famous personality.
आपले शेफ चिन्मय आणि राज, चिन्मय भोंडकर. आणि चिन्मयला तुम्ही या आधी बघितलं असणार शॉर्ट्स मध्ये.
हे चिनूला हे भेटलं माहिती तुला? चिनूला तुला हे भेटलं माहिती का?
काय हे भेटलंय?
आपल्या तालुक्यात नंबर आला मग ह्याच्यात मॉडेलमध्ये.
कशात?
हो.
कुठला इंडियात बेस्ट मॉडेल?
गणपतीच्या मॉडेल मध्ये. अरे वा वा.
पुण्याला पण आहे कॉम्पिटिशन.
चिनू तसा कलाकार माणूस आहे.
पुण्याला कॉम्पिटिशन आहे.
त्यांनी झाडं वगैरे, कुंडी वगैरे बनवलेले आहेत आणि त्यांनी एक
मित्रांनो, आपण आता इन्स्टा लाईव्ह आलो. Insta Insta.
बघूया आता झालेलं आहे. रात झालं का नाही एक तरी ते टेस्ट बिस्ट काहीतरी.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
2 मिनिटं.
2 मिनिटं, 5 मिनिटं बाप्पा.
टाक तुझ्याकडनं टाक.
अरे भाई, आपण
आला बार्बेक्यू मसाला आहे.
एवढा मोठा लेग पीस.
लेग पीस आहे बघ.
सगळे लेग पीस.
त्या पीस पण आहेत. अरे कोंबडी आणणार होतो, कोंबडीच आणणार होतो, कोंबडी आणणार होतो, पण ते काय झालं, लो 180 ला काहीतरी देतात ना आपण, मग तीच बोललो दोन आल्या असत्या ना कोंबड्या अख्ख्या, त्या बसल्या असत्या मस्त.
ब्लॉगर.
त्या मस्त बसल्या असत्या ना, मग काम झालं असतं. मग दोन कोंबड्या लावल्या असत्या, पण नव्हती तर मग हे लेग पीस आणले. चला खाऊ यार, आज येऊ दे तर लवकर. झालेले आहेत, तयार झालेले आहेत. कुक राज कायंकर. राज, एक काढ भाऊ, कसं वाटतंय? एक काढ पीस.
हे माझा लेग पीस कुठं आहे रे?
खायला दिसायला तर एकदम टेस्टी वाटतंय.
लिंबू आता मारा रे.
एक नंबर वाटतंय.
लिंबू आणलं नाही काय?
असेल बघ फ्रीजला.
जाय का गडी. हे प्रथमेश गडी.
झाला वाजता उचलला. अब्बा, कसलं वाटतंय बघ.
घे घे घे, उडव.
काय उडव?
हे टेस्ट करून बघ राहुल, टेस्ट करून बघ कसं वाटतंय.
वही उपास.
कसं आहे बघ.
शिजलाय शिवा.
कसं आहे?
दिलं बाप्पा.
आज एक नंबर झाला, पण दिसायला तर एक नंबर वाटतंय. तोंडाला तर पाणी आलंय. चिनू इकडे, चिनू इकडे, चिनू ये यार.
आमच्या चिनूला राग आलाय कसल्या तरी गोष्टीचा.
आता खरी टेस्ट चिनूकडनं समजणार. चिनू, कसं लागते सांग.
मस्त.
एक नंबर का?
नाही भेटायचा.
इकडे थांबवलंय आणि खावं.
खाते खाते.
सर्व तरी काय एक्सप्रेशन वगैरे काय दिसत नाहीत, म्हणजे तुम्हाला आवडलं का नाही माहित नाही.
लाईट.
काय झालं असेल राहुल?
2-3 असला आहे.
राहुलचा मोबाईल गेलाय चोरीला. कामावरून घरी येताना बाईचा मोबाईल कारला आहे. पण एक दुःखद घटना आहे, पण एक सुखद घटना अशी आहे की उद्या आम्ही घेतोय iPhone 16 वीर मोबाईल कडून. उद्या जाणार आम्ही संध्याकाळी.
दे मला मिरिंडा दे, ग्लास भरून.
दे ना.
काय काय देतो बनव. उद्या संध्याकाळी जाणार आम्ही iPhone 16 घ्यायला.
iPhone 16 मस्त हॉटेलला बसणार आणि दोन.
भाऊ लाड iPhone 16.
मित्रांनो, आज 1 डिसेंबर.
राजभाई आमचे कुठे चालले? राज कुठे चाललाय?
केक कापून आलो.
म्हणत जा. ठीक आहे, ठीक आहे, जाऊ दे.
मित्रांनो, आज 1 डिसेंबर, 14 दिवसांनी आपल्या भाईचा बर्थडे आहे. राज कायनकर, 14 डिसेंबर.
हो. आज काय करता बर्थडे 14 तारखेला जायचं काय आपण तिकडं?
कुठं? अलिबागला ना?
अलिबागला.
राजा, राजा, तू फार्म बुक कर, बाकी खर्च आम्ही करतो.
त्याला
हा. मित्रांनो, बघा काय बोललाय, 14 तारखेला राज कायनकर बुक 14 वार गुरुवार आहे.
14 तारीख लक्षात ठेवा. 14 तारखेला वार काय पण? यार.
शनिवार आहे. दुसऱ्या दिवशी रविवार आहे.
बेस्ट वार. सगळ्यात बेस्ट वार.
हा.
सगळ्यात मोठा बेस्ट वार.
बेस्ट.
शनिवार तर ठीक आहे, फिक्स करूया आपण शनिवारी.
पोरं बसले.
कोण कोण येणार आहे? येणार हे सगळे ना? हे चेंडू येशील ना?
फुकट तिथं आई प्रकट.
चेंडू सोडून सगळे येणार, पण चेंडूला मी तयार करणार, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
ये धुरला आला तो.
खालून घे, चल दुरी मार.
अरे बस कर, बस कर, किती खाय का?
एक कोक केला तर दुसरा कोक लगेच आमच्याकडे आहेच. एक नाही आमच्याकडे चिनू आहे. चिनूच्या हाताला तर काय टेस्ट आहे तुम्ही बघू शकता, आता बघू शकता.
गाईज, हा बघा.
यांची तोंड बघून बघू शकता तुम्ही.
भेटत असा खातोय.
याचा उपास सुटलेला आहे, उपास सुटलेला. तर चिनूच्या हाताला काय टेस्ट आहे तुम्ही मागच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं असेल, जे आम्ही लॉलीपॉप केलते. काय लागलेले चिनू, एक नंबर.
भाऊ, आपली स्टोरी सांग ना फोनचं.
हा राहुल, तुझी काय स्टोरी? मोबाईल कसा चोरीला गेला?
25 25 नोव्हेंबर 2024 रोजी माझा फोन चोरीला गेला.
ऐक ना आता.
6 दिवसाआधी.
बरोबर 6 दिवसात.
मग काय झालं?
त्याच्या दुसऱ्या दिवशी 26/11 होता वा काळा दिवस.
26/11.
आणि 25 तारीख माझा काळा दिवस.
24/11ला काय होता का?
24 तारखेला काय नव्हतं.
काय नव्हतं, ठीक आहे. मला वाटलं काहीतरी असतं ना ते तीन झाले का?
24 तारखेला होतं, रविवार होता.
हा.
ठीक आहे.
मग काय झाला विषय काय?
तर सकाळ सकाळी 9:30 वाजता मी कामाला निघालेलो ऑफिसला जायला.
ऑफिस.
आणि बसमध्ये चढताना कोणतरी भैया त्याने फोन चोरीला गेला माझा ते.
भैया बोलतोय बोलतोय गेला. ही काहीतरी मला गोष्ट पचली नाही मला, ही गोष्ट काही पचली नाही मला.
चोरीला गेला म्हणजे त्याने खिशातून मारला म्हणजे मला.
मग तुला ही गोष्ट नंतर समजली का तो भैया होता?
जेव्हा मी बसमध्ये चढलो आणि फोन चेक करत होतो, फोन माझ्या खिशात भेटलाच नाही.
पहिले वाटलं मला वाटलं भैया
त्या
मी बॅग चेक केली, बॅग मध्ये पण भेटला नाही.
मग तुला काय शनी काय वाटलं?
मी खाली पडला म्हणून खाली उतरलो. मला असं वाटलं की खाली पडला असेल. खाली चेक करायला उतरलो तोपर्यंत बस गेली.
वरनं इथून खिशातून काढला.
पॅन्टच्या खिशातून काढला.
पॅन्टच्या खिशातून.
काय तेव्हा काय असं वाटलं काय, म्हणजे काय फिलिंग काय होती तुझी?
तर 2 मिनिटं शांत बसलो, 2 मिनिटं वाईट वाटला आणि मग मी जाम शिव्या दिल्या.
तेव्हा नाव घे.
नंतर तुला असं वाटलं असेल.
मग त्या भैया मी थेट पोलीस स्टेशनला गेलो. तर मी ज्या पोलीस स्टेशनला गेलो ते म्हणतात तो आमच्या हद्दीतच नाही. मग परत तिथून दुसऱ्या पोलीस स्टेशनला गेलो, त्यांनी सांगितलं तिथे. मग तिथं कंप्लेंट घेतली.
कुठली?
पोलिसांनी दोन शब्द आम्हाला शिकवले.
तर मग तिथं खरी गोष्ट आहे, मी त्यांच्याकडे कंप्लेंट द्यायला गेलो तर बघतोय तर आधीच 6 जण लाईनमध्ये उभे होते ज्यांचा फोन चोरीला गेला. म्हणजे मला वाटते राष्ट्रीय चोरी दिवस असेल मे बी.
हा 25 बरोबर, कारण दुसऱ्या दिवशी 26 तारीख होती.
आता माझी नाही चोरी गेला.
त्यामुळे त्यांनी जवळजवळ 2 तासानंतर माझी कंप्लेंट घेतली.
2 तास तिथंच काय?
2 तासानंतर त्यांनी 2 मिनिटात कंप्लेंट घेतली लिहून आणि वरती मला पुढचे अर्धा तास ज्ञान दिला की चोरी करणे ही चोराची चुकी नाही,
मोबाईल चोरला गेला.
तुला सांभाळताना ही तुझी चुकी आहे.
बरोबर आहे.
त्यांनी असं ज्ञान दिल्यावरती मला जागे मी घरी आलो, काय बोलूच शकत नाही ना त्यांच्यासोबत, काय बोलणार आपण त्यांना. रिअल स्टोरी आहे ही, रिअल स्टोरी.
पेनला नाही ना माहिती आहे काहीच.
हो, रिअल स्टोरी. आम्हाला पण पटली ही स्टोरी, पण जास्त दुःखी होऊ नको, कारण तू या स्टोरी सोबत ती दीडची स्टोरी ऐकलीस तर तुला ती ही तुझी स्टोरी काहीच वाटणार नाही. दीडची स्टोरी राज कायंकर सांगेल पुढच्या ब्लॉग मध्ये.
काही 2 वर्ष नाही नाही गाईच एक
दीडची स्टोरी राज कायंकर सांगणार आहे पुढच्या ब्लॉग मध्ये. ती आपल्या राजच्या बर्थडेच्या वेळी ती दीडची स्टोरी सांगण्यात येणार.
गाईच 2 वर्षापूर्वी ना हा एवढा असा टॉप होता ना, एका बाईकडे स्वतःची KTM होती, KTM होती बरं, iphone घेतलेला, म्हणजे ते पहिले 11 घेतलेला, ते एक्सचेंज करून एक 14 घेतला का मोठा.
फोन दे. अरे माझ्या फोन.
पहिले गाडी गाडी विकली, फोन तर फोन चोरीला गेला,
याचा आवाज असा नाही काय?
<laughs>
<laughs> फोन तर फोन गेला.
जाऊ दे, आता काय गम नाहीये.
ए पण iphone सिक्रेट ना
एक दुःखाची गोष्ट आहे, पण एक सुखाची गोष्ट अशी आहे की उद्या आम्ही 16 घेतोय.
ते तर आहेच रे.
उद्या जाणार होतो आम्ही 16 घ्यायला, प्रयत्न करूयात.
मित्रांनो उद्या बघूयात आपण, प्रयत्न करूयात 16 घ्यायचा.
पण मित्रांनो, पण
जीवाची आता पण एक जाऊ दे, आता ही स्टोरी इथंच संपत आहे. आता आम्ही पुढे खाण्याकडे लक्ष देते, कारण ही स्टोरी ऐकता ऐकता मी बघतोय ताटाकडे तर सगळं
अरे iphone सिक्रेट असते ना, पण
फोन बंदच ठेवला त्याने, फोन चालू नाही होणार.
संपून गेलेलं आहे आणि आमचं चिनू इकडे तलत बसलेला आहे. चिनू घे, तुला घे चिनू घे.
फोन करतोस का त्या फोनवर?
फोन नाकार माझ्याकडे नंबर आहे तो.
अरे तू तर करत बसशील तर खाशील काय?
हा ना, आता.
मित्रांनो, तर आता आपण सगळं खाऊन वगैरे आता घरात आलो. सगळे तिकडे साफसफाई वगैरे करून आम्ही आता घरात आलो आणि बघतोय तर इकडे प्रथमेश भोंडकर आतमध्ये एकटाच झोपलेला आहे. तर त्याच्याबरोबर आता थोडा आपण प्रँक करू.
त्याच्या मी कांड करणार.
हा, आता बघू कसं होतंय का जरा.
अरे घ्या चल लवकर.
खाली.
जय श्रीराम.